छळ करणाऱ्या पतीचा पत्नीने डोक्यात रॉड घालून केला खून. पाय घसरून पडल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न फसला. दारूच्या नशेत शारीरिक छळ करणाऱ्या पतीचा पत्नीने डोक्यात रॉड घालून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. श्रीरामपूर शहरातील बोरावके कॉलेजमागे अतिथी कॉलनी परिसरात नववर्षाच्या पहिल्याच रात्री हा खून झाला. संजय भोसले असे मृत तरुणाचे नाव आहे. तो पाय घसरून पडून मृत्युमुखी पडल्याचे कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं होतं. मात्र डोक्याला गंभीर दुखापत पाहून पोलिसांनी शवविच्छेदनानंतर खुनाचा गुन्हा दाखल केला. तपासाअंती पत्नीनेच डोक्यात रॉडने मारहाण करून पतीचा खून केल्याचे उघडकीस आले. थर्टी फर्स्टची पार्टी केल्यानंतर मद्यधुंद पती घरी आला. मुलं आणि पुतण्यासमोरच पत्नीकडे तो शरीर सुखाची मागणी करू लागला. त्यावरून दोघात वाद झाले. संतापलेल्या पत्नीने पहाटे पाच वाजेच्या सुमारास पतीचा खून केला. सकाळी पाणी भरताना तो पाय घसरून पडल्याचा बनाव केला. मात्र पोलिसांनी सत्य समोर आणले. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पाहुयात.
अ, दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी अ, श श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे एक ईडी दाखल झाली होती अ, एक दोन हजार चोवीस. संजय गौजी भोसले, अ, चोवीस व चाळीस वर्षाचा राहणारा आहे तो, अ, वार्ड नंबर एक श्रीरामपूर येथील. त्याचा अकस्मात मृत्यू दाखल झाला होता. अकस्मात मृत्यूचा दा दाखल झाल्यानंतर अ, जेव्हा इन्क्वेस्ट पंचनामा पोलीस करत होते तेव्हा पोलिसांना अ, जखमां बघून, म्हणजे त्याच्या जखमा बघून थोडा संशय निर्माण झाला की या जखमा अ, पडून झालेल्या नसाव्यात आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टरांशी चर्चा केली आणि डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर अ, या निष्कर्षाप्रत आले की ह्या जखमा ह्या पडून झालेल्या नाही. त्या अनुषंगाने अ, संशय संशय निर्माण झाला. संशय निर्माण झाल्यानंतर घरातील अ, मयताची जी पत्नी आहे त्यांच्याकडे थोडी सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मयताच्या पत्नीने अ, गुन्हा केल्याची आणि अ, तिच्या अ, नवऱ्याला मारल्याची कबुली दिली आणि त्यावरून हा गुन्हा उघडकीस आला. तर सदर गुन्ह्यामध्ये अ, तीनशे दोनचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जी मयताची पत्नी आहे तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्याकडून जे गुन्ह्यात अ, हत्यार वापरलेलं होतं ते हत्यार रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Rashtra Sahyadri news, Shrirampur. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.